श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाचा कोणत्या ना कोणत्या देवतेवर विश्वास हा असतो, श्रद्धा ही असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावाने पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना फलास येते आणि ही देवता आपल्या घरात वास करू लागते. ही देवता जेव्हा प्रसन्न होते आणि आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये जेव्हा ती वास करू लागते, अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपात असतो. ही देवता आपल्याला दिसू शकत नाहीत, मात्र या देवतेकडून आपल्याला काही संकेत हे मात्र प्राप्त होत असतात. ते सात संकेत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. बघा, जर तुम्हाला पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये कंपन जाणवत असेल, म्हणजे शरीरामध्ये सूक्ष्मरित्या थरथरत असेल, हा जो सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगलच होणार आहे. त्या जर तुमच्या शरीराला सूक्ष्मरित्या थरथरत असेल, म्हणजे संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या समयी आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला हे जर जाणवत असेल तर हा मोठा संकेत आहे देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची एक जाणीव होते की आता ही गोष्ट नक्की घडणार आहे, आता असं होणार आहे असा अंदाज अनेक जणांना येऊ लागतो आणि हा अंदाज खरा सुद्धा होत असेल. जर तुमच्याही बाबतीत तुम्हाला भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, भविष्यात कोणत्या घटना घडणार आहेत हे जर तुम्ही आधीच सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाच ही एक दैवी शक्ती प्रदान झालेली आहे. अजून एक फार मोठा संकेत तो म्हणजे कुटुंबावर, आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ द्या, अगदी कोणतीही व्यक्ती येऊ द्या, अशा संकटासमयी जर तुमची तुमच्या देवतेवरची, देवावरची श्रद्धा ढळत नसेल, तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता तो विश्वास जर कमी होत नसेल, तो विश्वास जर कमी होत नसेल, तो विश्वास अनंत राहत असेल तर हा सुद्धा एक मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला ते देवानेच दिलेली आहे की ज्या देवाचा वास तुमच्या घरात होत आहे. आपल्या कुटुंबात जे सदस्य असेल, लोक असतात, त्यांच्यातील भांडण संपून जर प्रेम वाढीस लागले असेल, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेमाने भावनेने जर वागत असेल तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलीचा वारंवार दर्शन होतं. एक छोटीशी सुंदर अशी मुलगी, जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मी, माता लक्ष्मी अशी छोटीशी मुलगी दिसते, निरागस मुलगी. तर अशा मुलीचं वारंवार तुम्हाला जर स्वप्नामध्ये दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावरती, आपल्या घरामध्ये झालेली आहे. जर तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या घरामध्ये एक विशिष्ट प्रकारचा सुगंध येत असेल, म्हणजे फुले आहेत पण त्यांना तितकासा असा सुगंध नाहीत, मात्र तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक असा सुगंध येत असेल तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. आणि एक शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये गृहलक्ष्मी म्हणजे घरातील जी स्त्री आहे की जी काही बनवलं, काहीही स्वयंपाक बनवला, जर तो बनवला तर ते आपल्याला खाताना स्वादिष्ट लागतं, चविष्ट लागतं, चवदार बनतं. कसंही बनवलं तरी ते आपल्याला चवदार लागत असेल तर माता अन्नपूर्णा ही प्रसन्न आहे असं समजून जा. आणि घरामध्ये देवी देवतांचा वास नक्की आहे. अशा वेळी उतू नका, मातू नका आणि या देवी देवतांना अजून कसं प्रसन्न करवता येईल, याची कृपा कशी प्राप्त करता येईल यासाठी सद्वर्तन करा, दानधर्म करा, पूजापाठ करा आणि आपल्या धर्मसंस्कृतीला कधीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.